Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपण हे आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून ही लिंक आता पुन्हा ग्रुपवरती आपल्याला पाहायला कदाचित मिळणार नाही. ग्रुपवरती आपण जर हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला लिंक पुढे येणार नाही, कारण आता ह्यानंतर आपण 12ही राशींचे साप्ताहिक व्हिडिओ हे वेगवेगळे करणार आहोत. काय होत होतं, आपण 12ही राशींचे एकत्रित केल्यामुळे लोकांना अर्धवट ते बघणं किंवा पूर्ण व्हिडिओ लोड होईपर्यंत बघणं हे जे काय त्रास होत होता, ह्याकरिता प्रत्येक राशींचे 12 व्हिडिओ हे वेगवेगळे असणार आहे. त्यामुळे 12च्या 12 लिंक एखाद्या ग्रुपमध्ये शेअर करणं जड जाऊ शकतं किंवा त्यांना त्या ग्रुपवरच्या लोकांना किंवा इतर काही त्रास होऊ शकतो. त्यामुळे सबस्क्राईब ग्रुपवरती लिंक येणार नाही किंवा लिंक शेअर करता येणार नाही. तर शक्यतो आपण चॅनल सबस्क्राईब केल्या कारणाने आपल्याला जो व्हिडिओ अपलोड होईल तर ताबडतोब आपल्या राशीचा आपल्याला पाहता येईल आणि त्याच्यावरची उपाययोजना सुद्धा करता येईल. तर आपले चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा. मीन राशी 1 जुलै ते 7 जुलै 2024. मीन राशी या सप्ताहात कामानिमित्त अथवा महत्वाच्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी आपल्याला अचानक प्रवास करावा लागू शकतो. म्हणजे कधी उठून सुटून काही सांगता येत नाही, पण ते कामच इतकं अर्जंट असणार की तो प्रवास आपल्याला करावाच लागणार आहे. तर कामानिमित्त महत्वाच्या गोष्टीनिमित्त आपल्याला अचानक प्रवास करावा लागू शकतो. आपल्या संतती किंवा कनिष्ठ बंधू भगिनींच्या भविष्य काळासाठी, भविष्यासाठी आपल्याला मोठे व कठोर निर्णय सुद्धा या सप्ताहात कदाचित घ्यावे लागू शकतात, घ्यावेच लागणार आहेत आणि ते हितकारी कठोर निर्णय असणार आहेत, तर ते आपल्याला घ्यावे लागतील. आता प्रिय व्यक्ती व प्रेम संबंध यातून पुन्हा एकदा गैरसमज होणार आहे, तर तो गैरसमज कसा दूर होईल आणि आपले प्रेम संबंध पुन्हा कसे नीट प्रस्थापित होतील यासाठी आपल्याला थोडा विचार करावा लागणार आहे. कारण काय आहे, आता सध्या जवळील व्यक्ती आपल्याकडे कोण नसेल आणि आपल्याला हितगुज करता येत नाही किंवा आपल्याला सपोर्टला कोण नाहीये, तर आपली जी चांगली व्यक्ती होती त्यांना पुन्हा जोडून घ्या, त्यांच्याशी बोला, त्यांच्याशी आपले दुःख शेअर करा, जेणेकरून आपल्याला काहीतरी चांगली वाटचाल मिळेल आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी किंवा भविष्य काळासाठी आपल्याला त्यांची नितांत गरज सुद्धा भासू शकते आपल्या प्रिय व्यक्तींची. तर अशा व्यक्ती दुरावली असेल तर त्यांना पुन्हा जुळवून घेण्याचा प्रयत्न करा. हा, जर त्यांच्या मोठ्या चुका जर असेल आणि पुन्हा आपल्या आयुष्यात नको असेल तर सोडून द्या, पण एखाद्या नवीन व्यक्तीचा एखादा प्रवेश झाला आपल्या आयुष्यामध्ये तर त्यांना सुद्धा सांभाळून घेण्याचा प्रयत्न करा. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 3 आणि 7, शुभ अंक असणार आहे 1 आणि रंग असणार आहे गोल्डन कलर किंवा पिवळ्या रंगाचा सुद्धा आपण वापर करू शकता.
आता सतत एखाद्या नकारात्मक जागेवर जाऊन नकारात्मक ऊर्जेचा आपल्यावरती जर प्रभाव झाला असेल, आपल्याला हतबल झाल्यासारखं होत असेल किंवा सारखं आजारी पडल्यासारखं वाटत असेल किंवा आपल्याला शक्तीच नाहीये, आपण फ्रेश असता पण एखादं काम करण्यासाठी आपल्याला शक्तीच नाहीये असं जर वाटत असेल तर शक्यतो आपण या शुक्रवारी जी 5 तारखेला अमावास्या आहे त्या दिवशी डोक्यावरनं आंघोळ करून, म्हणजे आंघोळ करत असतानाच पाण्यामध्ये जाडं मीठ आणि थोडीशी हळद घालून आंघोळ करा, डोक्यावरनं आंघोळ करा आणि कुठल्याही देवीच्या जर जमत असेल तर कालिका माता, चंडिका देवी अशा जर देवी असतील तर अशा देवीच्या देवळामध्ये जाऊन 5 तुपाचे दिवे लावा. आपल्याला जे काही स्तोत्र मंत्र यंत्र येत असेल तर देवीकडे पठण करा आणि तिथे काही भस्म वगैरे असेल, देवीकडचं कुंकू असेल तर ते लावून घ्या आणि देवीला प्रार्थना करा. नक्कीच आपल्यावरती दुष्ट शक्तींचा प्रभाव जर झाला असेल, नकारात्मक विचारांचा प्रभाव झाला असेल आणि आपल्याला सतत नैराश्य येत असेल, हतबल झाल्यासारखं वाटत असेल तर दूर होईल आणि पुढील काळात सुद्धा आपल्याला त्याचा नक्की फायदा होईल. आणि जर प्रत्येक वेळी जर आपल्याला असं वाटत असेल आपल्याला तर त्या त्या अमावास्येच्या दिवशी आपण हा उपाय केला तर त्याचा अतिउत्तम फायदा होऊ शकतो.